नमस्कार, मी शामराव mokashi. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि एकमेकाला लगेच शेअर करत जावा की जेणेकरून तुम्हाला कायद्याची माहिती तर मिळेलच, पण आता काय होऊ शकेल परिवहन विभागात किंवा काय होतं आहे, काय हालचाली चालत्यात आणि त्या कायद्याचे चाहूल लागेल, तर प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करत जावा, म्हणजे सर्वांनाच राज्यातील जनतेला कळू शकतं. आता रिक्षा टॅक्सीला जे मीटर असतं तो आता एक कायदा असा होतो आहे की प्रत्येक वर्षाला एकाच दिवशी रिक्षाचं, टॅक्सीचं, एस टी महामंडळाचं, नगरपालिकाच्या परिवहन सेवेचं भाडं हे वाढणार आहे आणि मग प्रत्येक वेळेला मीटर कॅलिब्रेशन करावी लागणार. आणि मग इथं मीटर कॅलिब्रेशन करणारे काय शासनानं कॉलेजना काही परवानगी दिलेली आहेत. आता समजा मुंबईत म्हटलं तर ठाकूर पॉलिटेक्निक आहे, वीर जिजामाता आहे आणि काही असे म्हणजे ह्या परवानगी द्याव्या लागतात प्रत्येक ह्याच्यात, म्हणजे कॉलेजच्या क्षणात ते देतात पॉलिटेक्निक कॉलेजला. परंतु काही खाजगी लोकांना परवानग्या दिलेल्या होत्या, त्या परवानग्या कॅन्सल करा, का टे टेबल टेस्टच्या परवानग्या दिलेल्या होत्या. तर ह्या टेबल टेस्ट ज्या आहेत त्या एस टी महामंडळाकडं कायमस्वरूपी द्या. ॲक्च्युली ह्यांना मीटरची टेस्ट घ्यायला मुळात आर टी ओवाल्यांना अधिकार आहेत का? अधिकार नव्हते आणि अधिकार नाहीत बी. हे अधिकार कुणाचे आहेत? ज्याला आपण तोलाई खाते म्हणतो, जे खातं अडगळीत आहेत, म्हणजे जे वजन काटे ही खातं आहे, त्यांना एवढे अधिकार आहेत. एखाद्या पंपावरचं जर पेट्रोल टाकताना कमी आढळलं तरी ते पंपसुद्धा सील करू शकतात. म्हणजे ह्या रिक्षा टॅक्सीच्या मीटरच्या टेस्ट ह्या ॲक्च्युली त्यांनाच घ्यायला पाहिजे होते. तसं शासनाने एक वेळ नोटिफिकेशन काढून एक सहा वर्षा सात वर्षापूर्वी आठ वर्षापूर्वी त्या त्यांना काम दिलेलं होतं, त्याने दोन तीन वर्ष केलं. परंतु एक आर टी ओ अधिकाऱ्यांचं एक प्रस्ताव गेला आणि तो वस्तुस्थितीला धरूनही प्रस्ताव होता, असं काही नाही, कारण सर्व वाहनांची कामं हे आर टी ओ विभाग करतो आणि त्यांना ते अधिकार दिल्यामुळं त्याच्यात विसंगती निर्माण झालेली होती. म्हणून ते पुन्हा शासनानं काम सुरळीत आणि एकोप्यानं होण्यासाठी, सुसंगत काम होण्यासाठी पुन्हा ते आर टी ओला अधिकार आठ दहा वर्षापूर्वी दिलेले आहेत. ॲक्च्युली त्यांना ते अधिकारच नाहीत. वजन काटे माप करणार त्याला आपण तोलाई खातं म्हणतो, त्या तोलाई खात्याचे अधिकार आहेत. तर आता प्रत्येक वर्षाला भाडं वाढणार, मीटर टेस्ट घ्यावे लागतात, त्यावेळी टेबल टेस्टवालेसुद्धा सगळी लुटालूट होत असते. शासनानं दर दिलेला असतो एक आणि इकडं लुटालूट चालू असते. पुन्हा मीटरवाले शे दोनशे रुपये चारशे रुपये, म्हणजे हिसाबापेक्षा शिवाय मग त्या आर टी ओच्या ट्रॅकवर गेले की पुन्हा तिथं दोन तीनशे चारशे रुपये, कारण तिथं मग हे कसे असतात, आर टी ओचे दोस्त लोकं असतात, मीटर पासिंगच्या ठिकाणी तीन तीनशे चार चारशे रुपये घ्यायचे. बरं, ही लोकं कोण बाहेरचे नसतात हो, हे संघटनावाल्यांचेच लोकं असतात तिथं आणि तीच चालतं सगळा हा जमेला. परंतु आमचा शासनाकडं एक प्रस्ताव असा आहे, सुरुवातीपासून आहे की हे काम एस टी महामंडळ आणि नगरपालिकाच्या परिवहन सेवा आहेत ह्या राज्यातल्या टेबल टेस्ट त्यांना देऊन टाका की ह्या किफायतशीर दरात सेवा चालतात आणि सर्वसामान्य जनतेला किफायतशीर प्रवास भाड्यात ह्या वाहतूक करतात. मग त्यांना हे काहीतरी उत्पन्न होईल आणि त्या कमी पैशात बी ते करणार अशी शासन यंत्रणाच आहे आणि काम वेळेत पंचेचाळीस दिवसात पूर्ण होईल. आणि त्यांना लॉबिंग I डीसुद्धा द्या की म्हणजे डायरेक्ट ते मीटर ऑनलाईनला जुडलं जाईल. म्हणजे जसं आता इन्शुरन्स, फिटनेस वगैरे ह्या गोष्टी दिसतात एम परिवहनला, तसं तेही दिसेल. आता ते बाटला टेस्टिंगचं अजून दिसत नाही, ते गुगलला असलं. आता मीटर बी सर्वांची गुगल प्लेसला आहेत, जर क्यू आर कोड स्कॅन केला तर ते दिसतं, म्हणजे कुठल्या ह्यांनी ही केलेलं आहे. परंतु ही मीटरसुद्धा ऑनलाईनला शो झाली पाहिजेत. त्यासाठी आम्ही सतत शासनाकडे मागणी करत आहोत, वेळोवेळी पत्र देत आहोत की ह्या टेबल टेस्ट आहेत ह्या एस टी महामंडळाकडे द्या, त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे, कुशल कर्मचारी आहेत आणि राज्यभर व्यवस्था आहेत, प्रत्येक डेपोत ते काम करतील. म्हणजे हे काम पंचेचाळीस दिवसात करणं हा कायदा आहे, परंतु हे काम तीस दिवसातच होईल. तीस दिवसातच हे काम होईल राज्यातल्या रिक्षांचं टेबल टेस्टचं काम. आणि राज्यातील भाडं समान करा, प्रत्येक वर्षी वर्षातून एक दिवस निश्चित करा आणखी त्यांना भाडं द्या. ही मागणी मी मान्य केलेली आहे. आणि रिक्षाचं भाडं जो दीड किलोमीटरचा टप्पा आहे तिथं एक किलोमीटरचा टप्पा करा. म्हणजे दीड किलोमीटरला आपण सव्वीस घेतो आहे तर तिथं अर्ध्या किलोमीटरचे पैसे कमी होतील आणि रिक्षाचं भाडंसुद्धा समाधानकारक राहील. म्हणजे असा रिक्षावाल्याला कुठलासुद्धा फरक पडणार नाही. भाडं कमी म्हणजे दीड किलोमीटरचा टप्पा जाईल आणि मीटरप्रमाणे होतील. आणि आता शासनानं एस टी महामंडळाला मीटर कॅलिब्रेशनचा परवाना, मीटर टेस्टिंगचा परवाना आणि मीटर रिपेरिंगचा परवाना हा एस टी महामंडळाकडं काम सोपवा, नगरपालिकांच्या परिवहन सेवांच्याकडं काम सोपवा. म्हणजे ह्या सेवा मीटर कॅलिब्रेशन हे तीनशे ते साडेतीनशे रुपयेतच करू शकतील. शिवाय एस टी महामंडळ सील उत्पन्न करेल. सील जी लागतात मीटरला लावायला, ते सील मीटर टेस्ट तिथं करतील, सील मारतील आणि आर टी ओ पुन्हा फक्त रनिंग टेस्ट घेईल तीन किलोमीटरची. सर्वसाधारणपणे तीन माणसं बसून सहा किलोमीटरची टेस्ट घ्यावी लागते, परंतु शहरी भागात जाग्यांचा समस्या असल्यामुळं जरी तीन किलोमीटरची टेस्ट घेतली पॉईंटला तरी चालेल. पण हे काम शासनानं तात्काळ एस टी महामंडळाकडं वर्ग करा, त्यांना पूर्ण अधिकार द्या, काम एकदम सुरळीत होईल, सर्वसामान्यांना न्याय मिळेल आणि सर्वसाधारणपणे साडेतीनशे रुपयेच्या आसपास मीटर कॅलिब्रेशन होतील आणि ही लुटालुटच कायमची संपेल. आणि हा परवाना शासनानं लवकरात लवकर द्यावा त्यांना, की जेणेकरून आर टी ओचंही काम पटकन होईल, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल आणि कमी खर्चात हे काम होईल. शिवाय एस टी महामंडळ, नगरपालिकांच्या परिवहन सेवा ह्यांच्याकडे कर्मचारी आहेत, ह्यांच्याकडे जागा आहेत आणि हे तीस दिवसातच राज्यातलं काम होईल, म्हणजे पंधरा दिवस अगोदरी काम होईल, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर आम्ही वेळोवेळी पत्र लिहिलेले आहेत, जरी शासनाचा हिरवा कंदील असला तरी अजून त्याच्यावरती निर्णय झालेला नाही, पण तो भविष्यात निर्णय शासनाला हा घ्यावाच लागेल आणि मीटरचा प्रश्न हा शासनाला सोडवावा लागेल. तर मीटर तीस दिवसात ही राज्यातली होतील, म्हणजे प्रत्येक एस टी डेपोत काम चालेल. हे राज्यभर एस टीच्या जागा आहेत, एस टीकडे कर्मचारी आहेत आणि तिथं ते काम सहज मीटर टेस्टिंगचं, टेबल टेस्टचं काम चालेल. शिवाय मीटर वर्कशॉप म्हणजे मीटर रिपेरिंग हे सुद्धा शासनानं त्यांना अधिकार द्या आणि एकदम किफायतशीर दरात सर्वसामान्य लोकांना परवडेल असं ते काम होईल. शिवाय एस टी महामंडळ ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, किफायतशीर दरात सेवा देते आणि काय अंशी एस टीला जो काही घाटा होतो, नगरपालिकाच्या परिवहन सेवेना घाटा होतो, तो घाटा थोडा कमी होईल, त्याला हातभार लागेल. त्यासाठी शासनानं लवकरात लवकर एस टी महामंडळाला रिक्षा टॅक्सींची मीटर कॅलिब्रेशन, मीटर वर्कशॉप ह्या सर्व परवानग्या द्या. बी एस टी सक्षम आहे, मीरा भाईंदरची महापालिका करू शकते, ठाणे महापालिका करू शकते, पुणे महापालिका करू शकते, <coughs> नागपूर महालिका महापालिका, कोल्हापूर महापालिका यंत्रणा आहेत. सर्वसामान्य लोकांना रिक्षा टॅक्सीवाल्याला न्याय द्यायचा असेल तर शासनानं लवकरात लवकर मीटर कॅलिब्रेशनचं काम एस टी महामंडळाकडं वर्ग करावं की जेणेकरून सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी लोकांना ते साडेतीनशे रुपयाच्या आसपासच काम होईल. एस टी महामंडळ मीटरला लागणारी सील जे असतात ते सीलसुद्धा निर्माण करू शकते अशी एस टी सक्षम आहे. परंतु शासनानं हे काम त्यांना सोपवायला पाहिजे आणि येणाऱ्या काळात लवकरच हे काम एस टीकडे जाईल. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण ऐकत राहा. धन्यवाद.